तिकडे तळकोकणात शिमगोत्सवाची धूम पाहायला मिळतेय. होळी रे होळी पुरणाची पोळी अशा आरोळ्या देत सिंधुदुर्ग जिल्ह्यात गावागावात उंचच उंच होळ्या उभारल्या जातात. कुडाळ इथे केळबाई मंदिर इथे मोठ्या धूमधडाक्यात सुरमाडाची गावहोळी उभारण्यात आली. गावातील ग्रामस्थ एकत्र जमल्यानंतर वाजत गाजत मानाची गावहोळी उभारली जाते. यावेळेला एकच जल्लोष करण्यात येतो.
तळकोकणात होळीला आजपासून प्रारंभ झालेला पाहायला मिळतोय. मी आहे कुडाळ येथे. कुडाळ येथे केळबाई मंदिरच्या इथली ही होळी आहे. या ठिकाणी मी जी काही दृश्य दाखवतोय हे याच ठिकाणी ही जी होळी आहे ती आता तोडली जाते आणि त्या ठिकाणी इथले जे सगळे कुडाळवासी ग्रामस्थ सगळे जे जमलेले आहेत पूर्णपणे ते आता इथे पूर्ण जमा झालेले दिसत आहेत आपल्याला एकत्र आणि होळी तोडायला आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. भेडलेमाळाची ही होळी आहे, फार मोठी होळी ही तोडली जाते. माझ्यासोबत इथले ज्या काही मानकरी आहेत, गावकरी आहेत, ग्रामस्थ आहेत माझ्यासोबत आहेत. खरं तर होळीची जी उत्कंठा आहे ती फार मोठी सिगेला गेलेली पाहायला मिळते. ग्रामस्थ मोठ्या संख्येने इथे जमा झालेले आहेत आणि होळी सण फार मोठ्या उत्साहात साजरा होतोय. काका, काय सांगाल, आज नेमकी ही होळी तोडताय, कसा उत्सव साजरा होतोय?
की होळीचा सण हा इकडे आमच्या कोकणातला सर्वात मोठा याचा मोठा सण. तर आज आमच्या केळबाईची होळी आहे. तर आमच्या केळबाई परिसरातले सगळे ग्रामस्थ इथे जमलेले आहेत आणि ते होळी तोडण्याचं आमचं काम. ही होळी आता भडल्या माडाची होळी आमची भेडल्या आता ही होळी तोडून आम्ही केळबाई मंदिरकडे नेणार आणि रात्रीच्या ती उभारणार. रात्री तो मोठ्या प्रमाणात उत्सव तिथं होणार.
नक्कीच. तर या काकांनी सांगितले ही जी होळी आहे ती इथे आता तोडल्यानंतर इथले ग्रामस्थ आहेत ते ती पूर्ण होळी खेळवत नेऊन केळबाई मंदिरच्या इथे घेऊन जाणार आणि तिथे त्याची पूजा होणार आहे. तर चला आपण थेट जाऊ जिथे ती होळी घालणार आहेत तिथे.